माझ्या ब्लॉगमध्ये सर्वांना नमस्कार. आज मी पारंपरिक पद्धतीचा गोडा मसाला करून दाखवणार आहे. हा गोडा मसाला कसा करायचा हे मला माझ्या आईने शिकवलं. माझी आई हा गोडा मसाला घरीच खलबत्त्यावर कुटायची, पण आजकाल आता घरोघरी मिक्सर असल्यामुळे आपण हा मिक्सरवर दळू शकतो. हा अगदीच तुमचा मोठ्या प्रमाणात मसाला असेल, पाच किलो, दहा किलो, पंधरा किलो, तर तुम्ही ते मसाला डंकन गिरणीवर देऊ शकता. हा गोडा मसाला मसाले भात, खिचडी, आमटी, भरली वांगी, भरली कारली अशा रस्सा भाज्यांमध्ये घातल्यामुळे एक अप्रतिम चव येते. चला तर मग आपण आता कसा करायचा आणि काय काय साहित्य घेतलंय ते बघूया. हे पाव किलो धने मी घेतलेले आहे, ते मी स्वच्छ पाखडून निवडून असे घेतलेले आहे. शंभर ग्रॅम सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, पन्नास ग्रॅम जिरं घेतलेलं आहे, पन्नास ग्रॅम तीळ घेतलेले आहे, पंचवीस ग्रॅम खसखस घेतलेली आहे. हे सगळं साहित्य आपण कढईमध्ये कोरडंच भाजून घेणार आहोत. त्यानंतर दहा ग्रॅम तमालपत्र घेतलेलं आहे, याचे मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत की जेणेकरून आपल्याला ते तेलावर चांगले परतता येतील. दहा ग्रॅम जायपत्री घेतलेली आहे, दहा ग्रॅम दालचिनी घेतलेली आहे, दहा ग्रॅम शहाजिरं घेतलेलं आहे, दहा ग्रॅम चक्रीफूल घेतलेलं आहे, दहा ग्रॅम मिरी घेतलेली आहे, दहा ग्रॅम नागकेशर, दहा ग्रॅम दगडफूल, दहा ग्रॅम मसाला वेलची म्हणजेच बडी वेलची घेतलेली आहे, दहा ग्रॅम साधी वेलची घेतलेली आहे, दहा ग्रॅम सुकी मिरची घेतलेली आहे. याच्यामध्ये मी पाच ग्रॅम संकेश्वरी मिरची आणि पाच ग्रॅम बेडगी मिरची घेतलेली आहे. आता ही मिरची काही जण मसाल्यात वापरतातच असं नाहीये, पण मी मात्र घालते. हा दहा ग्रॅम खडा हिंग घेतलेला आहे आणि हे एक वाटीभर हे तेल घेतलेलं आहे. यातलं थोडंसं तेल मी हे साहित्य थोडंसं त्याच्यावर परतण्याकरता मी हे तेल घेतलेलं आहे. आता कढईमध्ये आपण प्रथम धने भाजून घेऊया. धने चांगले मंद गॅसवर भाजायचे, लाल होईपर्यंत. असा मंद असा सुगंध पसरला पाहिजे धन्याचा.
आता आपले धने छान लालसर असे भाजले गेलेले आहेत आणि छान असा सुगंध पसरला आहे धन्याचा. आता आपण जिरं भाजून घेऊया. जिरं थोडं हलकसं भाजून घ्यायचं आहे आपण, खूप नाही भाजून घ्यायचं. खूप भाजलं की मग जिरं कडवट लागतं चवीला. आता आपण तीळ भाजून घेऊया. हे मसाल्याचं भाजण्याकरता गॅसची फ्लेम मंद ह्याच्यावरच ठेवायची, घाई अजिबात करायची नाही. आता तीळ पण चांगले असे भाजून घ्यायचे. चांगले भाजायला लागले की ते चांगले असे उडतात. आता आपण खसखस भाजून घेऊया. सुकं खोबरं भाजायला घेऊया. सुकं खोबरं चांगलं लालसर भाजायचंय, पण खोबरं जर का चांगलं भाजलं गेलं नाही तर मसाला खराब होऊ शकतो. त्यामुळे खोबरं हा इन्ग्रेडियंट असा आहे की तो जरा असा डार्कसरच भाजायचा. म्हणजे दाखवते मी तुम्हाला. आता आपलं खोबरं बघा असं इतपत डार्क झालेलं असलं पाहिजे, म्हणजे मग मसाला चांगला टिकतो. नाहीतर मग खोबरं असं चांगलं भाजलं गेलं नसेल तर मसाला लगेच खराब होतो. आता आपण थोडंसं तेल घालूया, एक दोन चमचे, आणि त्या तेलामध्ये आपण पहिलं दगडफूल परतून घेऊया. आता आपण नागकेशर परतून घेऊया. आता आपण मसाला वेलची परतून घेऊया. आणि आता ह्याच तेलामध्ये आपण शहाजिरं परतून घेऊया. आता आपण चक्रीफूल आणि लवंगा एकत्र परतून घेऊया. जायपत्री घेऊया परतून. आता आपण साध्या वेलच्या थोड्याशा तेलात परतून घेऊया. आता दालचिनी घालूया. आता आपण मिरी टाकूया. आता आपण तमालपत्र तळून घेऊया. थोडंसं तेल घालूया म्हणजे परतले जातील. आता आपण मिरच्या परतून घेऊया. आता ह्याच कढईत एक चमचाभर मी तेल घालते आणि हा खडा हिंग तळून घेऊया.
तुम्हाला जर का खडा हिंग मिळाला नाही तर तुम्ही साधी हिंगाची पावडर वापरली तरी चालेल आणि ती काही तळायची गरज नाही. खडा हिंगामुळे असा मसाल्याला छान वास येतो आणि मसाला टिकतो पण छान. मी पाव किलो धन्याचे आहे ना ते प्रमाण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलं आहे, तुम्ही त्याप्रमाणे अर्धा किलो धने आणि इतर प्रमाण वाढवू शकता किंवा एक किलो धन्याच्या ह्याच्यात सुद्धा तुम्ही तो मसाला बनवू शकता. आता हे सगळं साहित्य जे तेलावर परतलंय ते थोडं गार होऊ द्या, मग आपण मसाला मिक्सरवर दळायला घेऊया. आता मी कढईमध्ये कोरडे जिन्नस जे भाजले होते, धने, जिरं, तीळ आणि खसखस, हे पहिलं मिक्सरवर त्याची अशी भरड पावडर करून घेते आणि मग आपण जे तेलावर असे परतलेले पदार्थ आहेत ते आपण त्याची पूड करून घेऊया. आणि सगळ्यात शेवटी हे खोबरं मिक्स करायचं आहे पावडरीमध्ये, कारण खोबऱ्याला तसं तेल सुटतं ना, त्यामुळे पहिलंच नाही घालायचं, नंतर घालायचं. थोडं थोडं घालूया आपण मिक्सरवर. हे बघा, हे जे कोरडे जिन्नस होते ना भाजलेले, त्याची मी अशी भरड पावडर करून घेतली आहे, ही बघा. आता हे बघा, मी तमालपत्र आणि सगळे बाकीचे जिन्नस जे आहेत ते टाकते, थोडे थोडे टाकायचे. हे बघा, हे जिन्नस जे आपण तेलावर परतले होते त्याची पण अशी भरड पावडर काढून घेतली मी मिक्सरवर. आता ते दोन्ही आपण मिक्स करूया आणि मग एकदम फाईन पावडर काढूया. आणि ह्याच्यामध्येच आता आपण वरनं हे सुकं भाजलेलं खोबरं आहे ते पण मिक्सरवर घालणार आहोत. आता मिक्सरमध्ये काढून घेऊया आपण. तुमचं जाड राहिला ना तर तुम्ही चाळणीने एकदा हवं तर चाळून घ्या. यात आपण सुकं भाजलेलं खोबरं आहे ते थोडं थोडं घालूया, ते सगळ्यात शेवटी घालायचं. त्यातच आपण मीठ घालून घेऊया. हा गोडा मसाला पावडर आहे ना, ती नुसती सुद्धा पोळी बरोबर छान लागते. या मसाल्यामध्ये थोडंसं मीठ तेल घालायचं आणि खायचं.
हा बघा, परातीत आता हा सगळा गोडा मसाला तयार झाला आहे. मस्त रंग आला आहे आणि मस्त सुगंध पसरला आहे. तर आपण हा काचेच्या बरणीत, हवाबंद बरणीत भरून ठेवूया. फक्त हा काढताना ना याला ओला चमचा, ओला डाव लागू द्यायचा नाही, नाहीतर मग तो खराब होतो. हा वर्षभर टिकतो. आपला गोडा मसाला तयार. या पारंपरिक गोडा मसाल्याची रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि तुम्ही सुद्धा हा गोडा मसाला या प्रमाणात करून बघा. धन्यवाद.